पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, खऱ्या अर्थानं झालं तर अखंड महाराष्ट्रभर ज्या पद्धतीनं वसई विरार महानगरपालिकेची या ठिकाणी निवडणूक आहे, कित्येक दिवसापासून रखडलेली ही निवडणूक यावेळी जर पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाचा जोर ह्याला पाहायला मिळत असून या परिसरामध्ये जर पाहायला गेलं तर बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रामुख्यानं हा प्रचाराचा जोर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी लोक आहेत, प्रभाग नऊ मधले जे नगरसेवक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण थेट जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्यांची रूपरेषा आहे. सर, प्रामुख्याने बघायला गेलं तर आज वसई विरारमध्ये नगरपालिका ही बहुजन विकास आघ- आघाडीच्या माध्यमातून आतापर्यंत सत्ता होती आणि यावेळी सुद्धा प्रामुख्याने तुमचा जोरदार प्रचार चालू आहे, काय म्हणाल?
खरं म्हणजे दोन हजार वीस पूर्वी बहुजन विकास आघाडी सत्ता होती. दोन हजार वीस नंतर प्रशासकीय राजवटीत लोकांचे जे हाल झाले ते लोकांनी अनुभवले. त्यानंतर परिवर्तनच्या नावाखाली लोकांची झालेली फसवणूक ती पण लोकांनी अनुभवली. साधे खड्डे भरायला डिसेंबर उजाडलाय, त्यामुळे लोक या पूर्ण कारभाराला वैतागली आहे. आणि येणाऱ्या काळात ज्या प्रकारे बहुजन विकास आघाडीने चांगल्या प्रकारचा कारभार हा दोन हजार वीस पूर्वी केला तोही यानंतर करणार, यासाठी जनता मोठ्या संख्येने आमच्याबरोबर सामील झालेली आपण बघत आहात.
प्रामुख्याने बघायचं झालं तर या ठिकाणी ब- बहुजन विकास आघाडीचे तोडीला तोड म्हणजे भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी जोर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं हे काय काय तुम्ही सांगाल त्या जोरासंदर्भात?
हा फक्त तुम्ही मीडियाने ठरवलेला जोर आहे, असा कुठलाही जोर भारतीय जनता पार्टीचा नाही. मला नाही वाटत की या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचं कुठल्या पक्षाचं आव्हान आहे, कारण खरोखर केलेल्या कामावर गेल्या पाच वर्षात प्रशासकीय राजवट सुद्धा जनतेच्या संपर्कात हे सगळे माजी नगरसेवक राहिले, काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि या कामाची जनता आमच्या बरोबर आहे.
हां,
जे आव्हानाचं आव आणलं जात आहे किंवा पसर एकदम खोका आहे, काही याच्यातनं साध्य होणार नाहीये.
प्रामुख्याने या ठिकाणी बघायला गेलं तर विरोधक हे आता ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय ते खरोखर विरोधकांनी या ठिकाणी निवडणुकीला सुरुवात जरी केली असली तर या ठिकाणची जनता मात्र तुम्हाला उत्तर देईल किंवा जनता मात्र तुम्हाला सहकार्य करेल, काय तुमचं म्हणणं असेल?
जनता ही आम्हाला शंभर टक्के सहकार्य करेल. जनतेत जेव्हा आम्ही जातो, आता तुम्ही जर कॅमेरा सगळा बघा, हा जनसागर बघा, एका छोट्याशा नऊ नंबर वॉर्डसाठी चार नगरसेवक नगरसेवक पदासाठी जनता एवढ्या संख्येने आलेली आहे. मला तुम्ही विचार करा, एकोणतीस वॉर्डामध्ये पूर्ण काय असेल अप्पांचा किमया, अप्पाची जादुई चालणार आहे. हितेंद्र ठाकूर यांच्या रूपानं जनतेने जे चांगला कार्यकाळ अनुभवला आहे तो परत जनता त्यासाठी तयार आहे आणि जनता बहुजन विकास आघाडीच्या बरोबर आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहायला गेलं तर सन्माननीय या ठिकाणी जे नगरसेवक आहेत देशमुख साहेब, देशमुख साहेब या ठिकाणी प्रभाग समितीमध्ये सदस्य सुद्धा होते, सभापती सुद्धा होते आणि या यांच्या माध्यमातून आता पाहायला मिळते की या ठिकाणचा जो परिसर आहे प्रामुख्याने वसई विरार महानगरपालिकेच्या माध्यमातून हा विकास झालेला असं यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्या पद्धतीनं या ठिकाणची जनता सुद्धा आहे ते त्यांना त्या, त्या पद्धतीनं सहकार्य करणार आहे असं सुद्धा या ठिकाणी साबित झालेलं आहे. हे चारही उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. पाहायला मिळते की यांच्या मध्ये उपस्थितीमध्ये बहुसंख्येने या ठिकाणी जे त्यांचे जे सहकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कॅमेरामॅन सचिन सह दीपक मांडवकर, Maharashtra Superfast News, नालासोपारा.